मित्रांनो, स्वागत आहे तुम तुमचं ज्ञानूच्या ब्लॉगमध्ये.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आज मी तुम्हाला सांगणार आहे आपण कुठं आलोय. आप आपण पहिल्यापासून सुरुवात करूया.
तो चलिए शुरू करते हैं.
पहिल्यांदा आपण इस्लामपूरच्या बस स्टँडला थांबलो. तिथं आपण कशाने गेलो पप्पा रे?
कशाने गेलो आपण? ट्रॅव्हल्सने गेलो.
ट्रॅव्हल्सने गेलो. एक दिवस लागला आपल्याला. मग एक दिवसानंतर आपण मुंबईला पोचलो.
कुठे गेलो?
मुंबईला पोचल्यानंतर आपण रेल्वे पकडली. मम्मा, आता कुठे आलो ग आपण?
आपण आलोय मित्रांनो आता जुनागड. आपण आलेलो आहे गिरनार मध्ये,
गुजरात.
तर गिर गिर गुजरातमध्ये आलेलो आहे.
गुजरात. हा
तर आपल्याला आता दहा हजार पायऱ्या च चढल्यानंतर वरती दत्त महाराजांच्या देवळात जायचं आहे आणि परत आणि प प पाच हजार पायऱ्या चढून पाठीमागं डोंगराच्या अजून वरती जायचं आहे.
हा आधी रोपवे न जाणार.
अजून आधी रोपवे न जाणार आपण. कशानं
आधी रोपवेनं जाणार.
पप्पांना विचार. हम्म
कसं जाणार सांगा मॅडम. बरं तुम्ही कोण आहे सांगा आधी.
आम्ही ज्ञानू ब्लॉगर आहे.
ज्ञानू द छोटी ब्लॉगर आहे. कोण आहे?
ज्ञानू तेच छोटी ब्लॉगर.
हा, आणि आधी कशानं जाणार आहे आम्ही? रोपवेनं जाणार.
रुपये
आणि नंतर किती पायऱ्या चढणार आहे आपण?
दहा हजार
पाच हजार
नाही, ही किती आहे?
पाच हजार
पाच हजार पायऱ्या चढणार आहे. कोण चढणार आहे? ज्ञानू द छोटी ब्लॉगर.
ब्लॉगर.
आणि आम्ही तुम्हाला दाखवणार आहे ज्ञानूला काय आम्ही काकत घेणार नाही.
नाही.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
या ब्लॉग मध्ये तीच दिसणार आहे मित्रांनो तुम्हाला. ज्ञानू कशी चढत्या, ज्ञानूची मज्जा दाखवायची आपल्याला.
होय की नाही? हा, जा रूम दाखवतो तुझी, जा. कुठं आलोय सांगितलंस का?
चला आता आपण हो गिरनारला. सत्य मित्रांनो, तुम्हाला दाखवतो रूम बघा.
family टूरच्या आपल्या गिरनार टूरच्या गुजरात टूरच्या आपल्या दुसऱ्या दिवसामध्ये मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही
इथे वॉशरूम पण आहे.
नको नको उघडून उघडून वगैरे राहून असं दाखव. आणि चहा केलेला आपण सांग की सकाळी इंडक्शनवर. इकडे इंडक्शन आपला.
तर आपल्याला सोपं म्हणजे आपण इंडक्शन आणायचा, इथे लावायचा आणि चहा करायचा. आम्ही मग अशी केला बघा. इथे
गरम आहे, गरम आहे.
चहाचे भांडं ठेवले.
आणि काय केलं, दूध गरम करून घेतला,
दूध गरम करून घेतले आम्ही थर्मासमध्ये.
वर कॉफी प्यायला.
वर कॉफी प्यायला. जर तहान लागली मग वरती पोचलो का नाही तर त्या महाराजांना परत वरती गेलो आपण कॉफी प्यायची गरम गरम दर्शन झाल्यावर.
हम्म
बघा इथे इंडक्शन ठेवलंय.
चला चला जाऊया.
चला तर आपण आता जाऊया.
आता मित्रांनो आम्ही बाहेर आलो भक्त निवास म्हणलं तर असलं असं झालं की जादू.
तू लय वेळा तुला दिसलंय परत.
बघा डोंगर कसा झाला, नाथ खुळा. मम्मा कसं वाटतं डोंगर? मम्मा कसा झाला डोंगर? कसला दिसतो डोंगर? मम्मी
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
कसं वाटतंय?
डोंगर दाखव डोंगर. मम्मी लय लांब आहे तिकडे.
दाखवलं की
दाखवला का? हे छोट्या ब्लॉगरचा छोटा गोप्रो आहे बरं का मित्रांनो, त्यामुळं झुम बीम होत नाही होय का नाही?
माताय. बघा किती कबूतर आलाय.
हाय करते ना त्यांना, हाय कर रिक्षावाल्यांना.
साता मित्रांनो आपण आता तिथं गेला तुम्हाला माहिती देतो. मित्रांनो आपण रोपवे विषयाला आलो. बघा आपण रोपवे इथे आहे बघा, वरनं आपण जाणार आहे. अं, ही गोप्रोवर आपल्याला झूम करायचं नाही. जेव्हा आपण बसेल ना, जवळ जाईल ना, तेव्हा मी तुम्हाला दाखवीन रोपवे.
हा ज्ञानू ब्लॉगर रोपवे दाखवा, स्वतःच तोंड दाखवू नका सारखं.
गजब बेइज्जती है।
अहो दिसत नाही ब्लॉगर्स ना,
दिसतंय तू दाखव.
दिसतंय हो, असं फिरवा हो तुम्ही कॅमेरा.
बघा दिसतो.
हा पत्त्या दिसतोय, पत्त्याच्या पुढे जावा जरा.
दिसतंय का हो?
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
हा दिसत नाही.
येऊन जाणार झुंड्या, आपण पहिल्यांदा बसणार आहे रोपवे मध्ये असल्या. हा हा भीती वाटणार आहे झुंड्याला काय?
नाही
मला तर भीती वाटायला बाबा.
बस लय जेवली बिवली मस्त ना, नाही तर उलटी उलटी गिनती सुरू होणार आहे तुझी.
चल सुरू कर जरा, सांगतोय.
लय शान आहेस.
चला तर मित्रांनो आपण रोपवे मध्ये बसल्यावर तुम्हाला सांगतो.
A few moments later.
आपण रोपवेच्या जरा जवळ आलोय, पण जरा बांधकाम सुरू आहे. कसं जायचं म्हणायला लागले.
ये.
आपले ते ब्लॉगर तिथे काम करायला लागले.
आणि आपण
यही नहीं, अभी और सुनिए।
जे राहिले की नाही तेही धर्मशाळा, त्याच्या मागच्या बाजूला रोपवे रोपवे सुरू आहे.
धर्मशाळा आपण त्याच्या मागच्या बाजूला रोपवे
रोपवे सुरू आहे का विचारा, विचारा आधी ऑनलाईन बघत जावा आणि मगच येत जावा बरं का
रोपवे सुरू आहे.
अच्छा, ठीक है।
मित्रांनो.
चला आपण आज जाऊया.
का सांग का सांग ज्ञाने, तिथे एक आम्हाला एक बाई भेटलेली,
काय तिथे आम्हाला एक का ही बाप काकी आणि काका भेटलेले.
काकी भेटलेली. हा
त्यांनी सांगितलं की रोपवे दोन दिवस बंद आहे.
होय, आम्हाला टेन्शन आलं
खरं नाही, आम्हाला टेन्शन आलं.
खत्म, bye bye, tata, good bye, गया।
मग खरं मग आम्ही तिथून बघितलं रोपवे सुरू होता.
खरं.
मग स्टेशन का गेलेच. खरं तुम्हाला एक सांगतो, आमच्या ट्रेनमध्ये बसलेलो तेव्हा पप्पा त्या पप्पानी भैया शॉट घ्यायला गेलेले आहेत. म्हणजे दोन दोन हॉर्न असतात, एक पहिल्यांदा तयार राहावा आणि परत दुसरा म्हणजे आत चढा.
हम्म
असं झालं. खरं हॉर्नच झाले नाहीत, गाडी सुटली. मी म्हणलं मम्मी गाडी सुटायला लागल्या, पप्पाला हाक मार.
सरळ धर.
नाही ना, असं काही म्हणली नव्हती ही बरं का मित्रांनो.
नाही मी म्हणले ए गाडी सुटली.
हा
मग मम्मीनं लगेच खिडकी उघडली आणि पप्पांना बोलावलं, भैया प्र भैया आणि पप्पांना बोलावलं, अहो इकडे इकडे गाडी सुटली. मग पप्पांनी लगेच उडी मारली आणि भैयाला पण उडी मारली. म्हणून तुम्ही रिस्क घेऊ नका, तुम्ही आताच बसा बर का, नाहीतर आम्हाला आतापर्यंत पप्पा सोडून गेला असता तर आम्ही कसं कसं काय काय केलं असतं, होय का नाही?
ट्रेन मध्ये बसा.
काय केलं असतं मग? ह्या दोघींनी व्हिडिओ केला असतात मित्रांनो, होय की नाही?
आमचं काय झालंय चाल
ज्ञानुदा छोटू ब्लॉगर.
नाही बाबा, आम्ही आमच्या या होईच्या काय केलं नसतं. कुठं राहिलं पतलू?
बघा आमचा पत्तू ब्लॉगर तिथं आहे, शर्ट घ्यायला लागलाय. पत्तू ब्लॉगर काय चाललंय?
अगं पत्तू ब्लॉगर नाही, तू झाड ब्लॉगर दाखवायला लागल्यास. तुला कॅमेरा अँगल लक्षात येत नाही होय.
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
बर
वाकून येत.
चला रोपवे कशी जाऊया.
नाही, नाही, रोप.
मित्रांनो आपण रोपवेच्या जवळ आलोय. बघा रोपवे इथं नाही,
हो इथं रोपवे येत्या. हो कशी रोपवे येते खाली.
रोपवे खालनं वर आणि वरनं खाली ते. बघा पंखा असतो असा, मी तुम्हाला बसल्यावर दाखवते.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
थांबा, इथनं दिस पंखा असा असतो, त्या पंखाने तो इकडे तिकडे जातो. तर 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 मग आपण रोपवेमध्ये बसला. तुम्हाला मित्रांनो आपण रोपवेच्या जवळ आलोय खूप. बघा इथं रोपवे आहे.
बघा
चला इकडे
तर एक तिकीट दाखवून आपल्याला आत बसायचं आहे. इकडं येतात, खाली नंबर दिलेला बघा, नंबर प्रमाणे ते प्रॉपरली मॅनेज करतात.
वरनं तो जातो, तो इथनं येतो आणि इकडनं जातो.
या ज्ञानासारख्या मुलींना धरून ठेवलं पाहिजे, नाही कुठं तर पळत असते, होय ना ज्ञाना?
चला तर मित्रांनो आता होय आता आपण रोपवेमध्ये बसूया आणि तुम्हाला माहिती दाखवूया.
चला मस्त अशा प्रकारच्या.
आपल्या जवळ रोपवे आलेले आहे, चला आपण बसूया.
हा चला
आपण आज बसलेलो आहे, छान वाटते, असं फील होते.
या रनिंग मध्येच बसायचं मित्रांनो. बघा
बघा, तो प्रेत तिकडं आलेला आहे रोपवे.
आहे या रनिंग मध्येच बसायचं आहे. ओके.
अच्छा, ठीक है.
त्यामुळे असं नाही की ते थांबणार मग तुम्ही बसणार असं होणार नाहीये, हे लक्षात ठेवा.
चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया.
आणि खूप छान वाटतंय.
फील व्हायला लागले असं की आता आपण वरती जाणार आहे.
आम्ही चौघच बसलोय. बऱ्यापैकी जर family असेल तर ते तेवढ्याच फॅमिलीला, कारण आमच्या समोरचे जे गेले त्यात दोनच बसवलेले त्यांनी आणि त्या दोघा जणांचेच ते वर गेले. खरं खूप छान वाटतंय होय ना?
मला तर लय भारी वाटायलंय.
असं फील व्हायला लागलंय.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
चेहरा बघा, हरकलेला चेहरा.
फील वाटायला लागलंय मला.
प्रथम असल्या ह्याच्यात पहिल्यांदा रायगडला बसलो.
चला तर मित्रांनो, मला फील व्हायला लागलं.
तिथनं स्पीड वाढली बघा मित्रांनो. आता नजाऱ्याचा लाभ घ्या मस्त पैकी.
वाव, बघा खाली बघा, खाली बघा,
अरे मी उलट बसलो काय? उलटी कुंबडी.
उलट उभारून सुद्धा तुम्ही शूटिंग घेऊ शकता इकडे तिकडे.
बघा.
उलटी कोंबडी संजय आहे
नाथ खुळा, नाथ खुळा एक्सप्रेशन आहे बघा.
आणि गणपतपुळा नाहीये, गिरनार आहे.
वाह क्या सीन है।
दत्त महाराज, गुरुदेव दत्त,
की जय.
ऐ.
श्री गुरुदेव दत्त,
बघा नाथ खुळा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आम्ही पहिल्यांदा बसलेलो आहे खरं.
अजून सगळं शॉट घेतो.
डोंगर बघा, नाथ खुळा. महत्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा रोपवेमध्ये येता तेव्हा भिवू नका, काय नाही होत. आमची बा बघा डो डोन डोन भ्यायला लागले.
अहो, खालनं माणसं चाललेली दिसतात बघ.
दिसतात काय?
होय, हो, ती निघाल्यात. ऐकू भीती वाटायला लागली का आता?
हो का, खालनं माणसं जात आहे.
हे प्रथम खालचं दाखव.
हे बाबा सर.
काही भीती वाटायची चिंता नाहीये, कारण दार बंद आहेत.
मध्येच स्लो होते का?
मध्ये स्लो होते त्यामुळं काय नाही होत.
बास बाबा, आपली कपॅसिटी संपली आता.
अगं या डोहलीची कपॅसिटी संपलेली आहे. मम्मा कसं वाटते ग?
वाव,
मला आता जरा भीती वाटत.
मम्मी तुझी उलटी गिनती सुरू आहे.
उलटी गिनतीचा प्रश्न नाही, खाली बघितली भीती वाटते.
चालते मित्रांनो, बघा नाथ खुळा shot.
तिथनं कसलं दिसतंय जबरदस्त.
A few moments later.
आपण रोपवेच्या वरती आलो बघा. भीती वाटते थोडी थोडी, खरं मला काय नाही. आमचा ड्रोन बघा भ्यायला लागलाय. हाय
हलते बघ, हलते बघ आता.
पुढलं दाखव आता, पुढलं दाखव.
बघा, तिथून पाणी दिसते आपल्याला. बघा आता फास्ट घ्यायला लागले. नाथ खुळा
हलायला लागलाय आता.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, छत्रपती शिवाजी की जय,
चिंता नाही, श्री गुरुदेव दत्त शिवाजी महाराज की जय.
जय
जय भवानी.
जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी. तसंच उतरायचंय बरं का.
आता मित्रांनो आपण वरती
नाही नाही उतरायचंय. नाही नाही.
संजना बॅग अडकव.
चढलेलो, आपण आलेलो आहे.
अरे अरे तू
ए खाली.
अ, तर मित्रांनो, आपण रोपवेमधनं उतरलेलो आहे. बघा गार वार किती आहे. म्हणून तुम्ही अ, ही हिवाळ्याच्या दिवशी येऊ नका, तुम्ही उन्हाळ्याच्या दिवशी या, नाहीतर पावसाच्या दिवशी या.
खरं वर आहे इथं, गारवार असतंय.
तर खूप गार वार असते आणि पाणी तर म्हणजे पाणी इथलं क- कधीच कमी होत नाही आणि पा- पाऊस तर सारखाच पडत पडत असते. खरं आज नाहीये, हिवाळा आहे.
बात तो सही है. <laughs> दौड़ा.
उन्हात चला, रायगड सारखं फील व्हायला लागली ना.
रायगडपेक्षा उंच आहे.
चला शूज काढूया आपण आणि वरती जाऊया. तर मित्रांनो, आपण अ, ही पोचल्याला आहे. सोपी पद्धत आहे. तुम्ही रोपवेनं आला वरती, इथे तुम्ही पायऱ्या चढून या वरती जरा अंबा माताच्या मंदिरामध्ये. अंबा माता की जय हो.
जय हो. गुंड्या गार वारं लागते काय?
अंबा माता की जय हो.
हो, खूप गार वाट गार वाटते, गार वाटायला लागते. बघा
ज्ञाना पुढं नाही, पुढं नाही.
बघा, सगळं जग दिसत आहे इथं.
जग.
दाखव की फिरवून गोल जग दाखवायचं. जग सगळं गोल असतंय. जग गोल आहे म्हणून ज्ञानू सुद्धा गोल आहे.
बघा तिथे काहीतरी घर घर
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
ते दिसत
कसं दिसतंय म्हणा मित्रांनो, ज्ञाना द ब्लॉगरनं किती छान शॉट तुमच्यासाठी घेतलाय म्हणा बघा.
मंदिर आहे तिथे. आणि बघा तिथे खाली मंदिर आहे.
हो.
खूप गार वाट वाटते.
चला आता देवाला जाऊया का ज्ञाना the blogger?
हा चला. आता मित्रांनो, आपण काटा घेतलेला आहे आणि आपण जावर आलेलो आहे.
तिथं गोरक्षनाथाचं मंदिर आहे.
बघा तिथे गोरक्षनाथाचं मंदिर आहे आणि बघा तिथून ढग दिसते. जर आपण वरती येत नाही तेव्हा आपल्याला ढग दिसते. पप्पा काय झालं, दमलास?
No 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 no.
आमचा हात गेला कामात.
कशाला मग ती काठी कशाला घेतली?
असू दे की. आधी माझे शूज घसरतायत, त्याच्यामुळं मी हळूहळू चालले. पोलीस झालेत आणि त्यामुळं मान हाय माणसं जातात त्याच्यावरनं, मग ते पायरी पोलिश होतात, असे असे घासून जातात, त्यामुळं पोलिश होतात.
ज्ञाना
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मग चला आता वरती जाऊ गोरक्षनाथ आणि तिथून दर्शन तिथून
अगं तू दाखव ग, तुझं तोंडच नुसतं दाखवतेस बघ.
तिथून दर्शन घेऊन आपण परत दुसऱ्या डोंगराला जायचं आहे. पाच हजार पायऱ्या चढून. बघा एक्सप्रेस.
हम्म, हम्म. त्या पोरगीला बघा.
आता मित्रांनो, आपण गोरक्षनाथाचं दर्शन घेऊया आणि परत दुसऱ्या डोंगराला जाऊया. आता मित्रांनो, आपण खूप पायऱ्या चढलोय, तिथून तुम्हाला दिसत नाही.
अगं नाही नाही, घेतोय की, घेतोय ग.
आता ऊन पडले. आता आपण दत्त महाराजांच्या देवळाच्या बरोबर जरा जवळ आलेलो आहे. तिथे वरती दत्त महाराजांचं मंदिर आहे आणि इथून पायऱ्या चढत आपल्याला जायचंय. आता जराशाच पायऱ्या राहिल्यात, चढत चढत जायचं.
माझं कंडिशन खराब झाली आहे.
हा फोटो बऱ्यापैकी इंटरनेटवर अवेलेबल आहे.
माझा बूट जो आहे का ना तो घसरतोय, म्हणून मी सॉक्स म्हणून मी बूट घालले.
हे ठिकाण तुम्हाला ते उतरल्यानंतर
तर तुम जर तुमचा पण घसरत असला तर तुम्ही नक्कीच काढा.
डोंगर सुरू होतो.
आता मित्रांनो दत्त महाराजांचं दर्शन झालंय. आता आपण वरती वरनं खाली आलाय. आता चढ उतारा चढ उतार आहे. पप्पा दमला?
कोण नाही बाबा, तू दमलीस का? आणि मम्मा दमली का?
हॅलो
दमलीस काय मम्मी?
अध्यक्ष, व्हिडिओ कॉल करतो, जर नेट सुरू करा.
मम्माचं दुसरंच चाललंय.
मम्माचा दुसरं चाललंय.
हा ही दमल्या खरं बघा.
नेट सुरू आहे का फोनचं?
नाही, आमचं पाय भाजा लागले.
तुम्ही दमलाय ना मावशी?
करा व्हिडिओ कॉल करतो बघा.
पाय बसायला लागलेत.
दत्त महाराज दर्शन घ्या.
पर कुठं आहे दत्त महाराज? दाखवा बरं कुठं आहेत.
वरती
इथं काय वर बसले आहेत. आणि तुला आशीर्वाद दिलास का? काय मागितलं दत्त महाराजांना?
माझ्या लक्षात
आणि या ज्ञानू द ब्लॉगरचे आम्ही नथनी काढणार आहे बघा, कारण ज्ञानू the blogger सारखं नथनीनं खेळत बसतोय होय ना.
होय, मी पहिल्यांदा काढणार आहे बरं का.
आणि यो पत्तू the blogger बघा, पत्तू the reeler.
तर त्या सोम्याला
Scooby Doo type shit. She creeping all on my balls, I gotta move type shit. Diamonds they cover my flaws, I ain't had to brand new type shit.
राहून दे चला आता. हे ह्यांचं कॉलिंग सुरू आहे बघा सगळ्यांना, video calling. Dnyanu the blogger काय कसं वाटलं चढताना? पाय दुखला काय?
झोप आल्या मला,
पाय दुखला काय?
झोप आला खरं मला.
अगं तुझ्या व्ह्युअरना सांग, तुझ्या मैत्रिणी बघणार हे व्लॉग, मग त्यांना सांगितलं पाहिजे ना काय तयारी करा, कसं चाला काय.
बघत येत की मग ते खालीच सांगितलंय मी
कुठं सांगितलेस? काय सांगितलेस?
की पाणी बिणी ते बॉटल ते घेऊन घेतात म्हणून आपण म्हणून तुम्ही वरतीच घ्या, वरतीच पोहे ते नाश्ता करा.
हां वरतीच करा का खालती करा?
वर खाल खालती खालती करा.
हो बाई, ज्ञानू the blogger सगळे विसरतोय बघा.
मला झोप आले.
आता इथं झोपवतो ज्ञानू द ब्लॉगरला. चालतंय का? हा
चला तर मित्रांनो आपण गड उतरून आलेलो आहे. बघा तिथे दत्त महाराजांचं गड काय व काय
शिखर
शिखर उतरून आलेलो आहे आपण. तिथे बघा दत्त महाराजांचं मंदिर दिसते आणि तिथे कुंड आहे, त्या कुंडामधलं पण पाणी पिलं आणि तिथेच भोजनालय आहे. एक इकडं रस्ता जातो आणि एक इकडं, तिथे तुम्हाला दिसणार. आता बघा माणसं येत आहेत, जरासच राहिले. परत आपल्याला हे उतरून तिथून आपण जाणार आहे रोपवेवरनं खाली. बघा कसा एक्सप्रेस. दमलोय तर खूप. एक पायरी चढली की मम्मी म्हणत्या बसूया, एक पायरी चढली की बसूया.
तुला
यही नहीं, अभी और सुनिए।
ब्लॉक करायचं नाही, तुला माझी माप करायला सांगितलेलं नाही.
सांगितलं की ग ज्ञाना द ब्लॉग मध्ये मज्जा असत्या.
बात तो सही है। <laughs> दौड़ा।
ज्ञाना the blog मध्ये ज्ञाना लय पळाले.
होय मित्रांनो, तिथे आपल्याला तिथं आपल्याला पुढे गेल्यावर जरा पाणी मिळेल. मग तिथेच आपल्याला जरा काय तर टाइमपाससाठी खायला देतील लहान मुलांसाठी. तर आपण रिस्क घ्यायची नाही, आपण शूज काढायचे जर तुमचे घसरत असतील तर, आणि सॉक्स पण काढा जर घसरत असतील तर.
होय बघ,
मी नाही काढलेत.
सरळ धर की असा वर.
अरे धरलाय की अजून कसा जर.
आता कुठं जाणार आहे?
आता आपण तिथे ते उतरणार.
कशात?
आता ओ तिथले ते उतरणार आणि परत ते रोपवेमधनं जाणार.
हा.
तर मित्रांनो आपण ते उतरूया आणि मग तुम्हाला दाखवूया रोपवे.
A few moments later.
आता मित्रांनो आपण दत्त महाराज शिखरा उतरून आलेलो आहे. पाय दुखायला लागल्यात आता.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
इथून रोपवेवरनं खाली जाणार, पण खालचे डेस्टिनेशन कंप्लीट करणार. आता मित्रांनो आपण आलो सगळे सगळे शिखर उतरून. तर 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 पहिल्यांदा शिखर आहे तो दत्त महाराजांचा नाही, तो
दत्त महाराजांचं. दत्त महाराजांचं. दुसरं जे आहे ते गोरक्षनाथांचं, आणि तिसरं जे हे आहे हे आंबे मातेचं इथं वर.
दुसरं जे आहे ते गोरक्षनाथाचं, आणि दुसरं जे आहे ते माताचे, आणि ते जे दत्त महाराजांचं ते हे माही आले.
हा हा हा
आता आपण रोपवेच्या इथं आलोय.
हा
रोपवे इथून असतो.
हा आणि
मग आणि काय
झालं. आता काय सांगायचं, माहिती कशात आहे सगळी?
आता माहिती मेन ब्लॉग मध्ये आहे the family tour, हे तुम्ही सर्च करा. माझे पप्पा
हां हाय ते सर्च तुझं ह्याच चॅनलवर आहेत व्हिडिओ, काहीतरी येडेगत सांगू नकोस.
गजब बेइज्जती है।
बर
हां तू काय करणार आहेस का व्लॉग आता पुढं आजचा, का ह्यो इथंच एंड करायचा आहे?
इथंच एंड करूया,
काय एंड करायचं आहे? कारण तू
कारण मी
दमल्या आणि झोपल्या आहे जाऊन का नाही रूमवर पेंग्या बोडायची.
दमले आहे, होय.
Tata bye bye.
Tata bye bye, sayonara, good bye,
Good my नाही, good bye.
चीन टपाक डम डम.
good bye and take care.
हां Jai Hind.
Jai Hind, Jai Maharashtra and God bless.
photo मोठा टाकायला.
Bye.